अत्यंत महत्त्वाची बातमी. पोलीस भरती करणाऱ्या तरुणांसाठी 9 वर्षातील गोड बातमी. बोले तैसी चाले त्यांची वंदावी पाऊले या पंक्तीप्रमाणे कॅबिनेटमध्ये पोलीस भरतीच्या फाईलवर स्वाक्षऱ्या होऊन गृह विभागाच्या वतीने अखेर पोलीस भरतीचा जीआर आज 31 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून पोलीस भरतीचा जीआर काढण्यात आलाय. 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस शिपाई, बँड्समॅन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई या पदासाठी एकूण 17,471 पदाची भरती होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यापूर्वीच 50% ऐवजी 100% पोलीस भरतीस परवानगी दिलेली आहे. त्यामुळे ही महापोलीस भरती तातडीने होणार आहे अशी सूत्राची माहिती असून पोलीस भरतीची लेखी परीक्षा IBPS व TCS या कंपन्यांच्या वतीने घेण्यात येणार आहे. तसेच सदरची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस महासंचालक यांची असणार आहे. तरी अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Maharashtracha Pudhari या आपल्या लाडक्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. एक महत्त्वाची जाहिरात. 10वी 12वी नंतर सैन्य दलात व पोलीस दलात जाण्याची सुवर्ण संधी. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील मुलामुलींना विस्तवाच्या चटक्यापेक्षा गरिबीचे चटके अधिक दाह देणारे ठरतात. आईवडील शेतमजुरी किंवा ऊसतोडी करून संसार चालवतात. अशातच कष्टाच्या जोरावर खाकी वर्दी अंगावर घालण्यासाठी पहाटे उठून 5 वाजता पहिली अंघोळ घामाने करतात. परंतु अपुऱ्या माहितीमुळे व मार्गदर्शन नसल्यामुळे त्यांचे हे वर्दीचे स्वप्न स्वप्नच राहून जाते. म्हणून आपले भरती होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी, आपल्या पंखामध्ये बळ देऊन यशोशिखरावर जाण्यासाठी जय हिंद डिफेन्स अकॅडमी सदैव प्रयत्नशील आहे. जय हिंद डिफेन्स अकॅडमीच्या माध्यमातून शेकडो मुलामुलींना police, SSC GD, NDA, BSF, SRPF, CRPF, CISF, Agniveer, army, navy, air force, Delhi police, coast guard, वनरक्षक इत्यादी पदावर विराजमान झालेले आहेत.
जय हिंद डिफेन्स अकॅडमीची वैशिष्ट्ये: लेखी व फिजिकल प्रशिक्षणाद्वारे भरती होण्याची 100% गॅरंटी, सुसज्ज इमारत, बाहेरगावच्या मुलामुलींसाठी हॉस्टेल, राहण्याची व जेवणाची सोय, मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था. आपल्या उज्ज्वल भविष्याची दिशा बदलण्याचा निर्णय आजच घ्या. जय हिंद डिफेन्स अकॅडमीचा पत्ता: बस स्टँडच्या पाठीमागे, गिराम कॉम्प्लेक्स, BSNL ऑफिसच्या बाजूला, DP road, Beed. संपर्क 9403959554 या नंबरवर अवश्य कॉल करा. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.